हे नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलोय एका पुण्याजवळील 20 ते 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या Ramdara मंदिराकडे. या लोकेशनपासून आता फक्त 1 किलोमीटर अंतर राहिलेलं आहे. सकाळी लवकर निघालो आणि मॅक्झिमम 50 किलोमीटरचं अंतर आम्ही कव्हर केलेलं आहे. आता फक्त राहिले 1 किलोमीटरचं अंतर. चला जाऊयात आणि बघूयात की त्याचा हिस्ट्री काय आहे आणि त्या मंदिराचं रहस्य काय आहे. ठीक आहे, चला.
Pune जिल्ह्यातील loni kalbhor गावाच्या दक्षिणेला श्री क्षेत्र Ramdara शिवालय हे देवस्थान आहे. श्री देवपुरी महाराज उर्फ धुंदीबाबा यांना या ठिकाणी रामाचे जागृत स्थान असल्याचा साक्षात्कार झाला होता. सुरुवातीला हे स्थान जंगलाच्या व डोंगराच्या जवळ असल्याने या भागात कोणीही जात नव्हते.
फायनली आपण आता लोकेशनला पोहोचलेलो आहे. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला आणि राईट साईडला फोर व्हीलरची पार्किंग मिळून जाईल आणि पुढं आले की तुम्हाला इथं टू व्हीलरची पार्किंग मिळून जाईल. आता आम्ही इथं पार्क केलं आहे आणि इथून एंट्री आहे. आता इथून आम्ही सरळ जाऊ आणि बघू, चला मंदिरात दर्शन घेऊ. चला.
धुंदीबाबा यांनी भाविकांच्या मदतीने व देणगीतून घडीव दगडांचे मंदिर बांधले. या मंदिरात शिवलिंग व श्रीरामाची स्थापना केली. नंदी मंडप, 24 खांबांचा सभामंडप व गाभारा अशी मंदिराची रचना आहे. सभामंडपात अनेक शिल्पचित्र, यज्ञकुंड व धुंदीबाबांची मूर्ती आहे. गाभाऱ्यात शिवलिंग व राम, लक्ष्मण व सीता यांची मूर्ती आहे. मंदिराभोवती सुंदर तळे असल्यामुळे तिथला परिसर हा विलोभनीय झाला आहे. एकंदर हा परिसर एवढा सुंदर व शांत आहे की तुमच्या मनाला आध्यात्मिक शांती मिळते.
फायनली आमचं दर्शन झालेलं आहे देवळाचं आणि आजूबाजूचा परिसर खूप छान आहे, एकदम ग्रीनरी पसरलेली आहे आणि थोडीशी गर्दी पण आहे.
देवाची करणी आणि नारळात पाणी असे म्हणतात ते उगेच नव्हे. येथे मुख्य मंदिर हे शिवाचे आहे, परंतु मंदिरात राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्त्यासुद्धा आहेत. त्यामुळे हे मंदिर खूपच प्रसिद्ध झालं आहे. Ramdara हे नाव प्रभू रामचंद्रांमुळे पडले आहे. मंदिराचे निर्मळ वातावरण आणि सुंदर बेट यामुळे भाविकांना येथे वेगळा आनंद मिळतो.
मंदिराभोवती असलेली नारळाची झाडे व ताडाची झाडे मंदिराची शोभा वाढवतात. तसेच तलावात कमळाची फुले आहेत आणि तलावावर तरंगणारी बदके जणू श्रद्धावान भाविक म्हणून उपस्थित असतात.
फायनली आमचं सगळं मंदिर फिरून झालेलं आहे. आजूबाजूचा परिसर खूप छान आहे. इथं दुकानं वगैरे सुद्धा आहे. तुम्हाला काही जर नाश्ता वगैरे करायचा असेल तर प्रॉब्लेम नाही आहे. पार्किंगची सुद्धा सुविधा केलेली आहे आणि तुम्ही आजूबाजूचा परिसर बघितला तर खूप छान. नक्की व्हिजिट करा मंदिराला आणि ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, बाय.